इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील कलानगर परिसरात असणाऱ्या निकिता सत्यम केसरवाणी वयवर्ष बावीस यांनी सासरच्या जाचाला कंटाळून गर्भवती असताना सुद्धा तिला रोज मारहाण होत होती. काल पती पत्नी व सासऱ्यांमध्ये पैशाची वारंवार मागणी होत होती. लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. पाच वर्षांनी वारंवार पैशाची मागणी होत होती. या जाचाला कंटाळून निकिता सत्यम केसरवाणी यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबतची फिर्याद निकिता हिच्या आई वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली. यावरून पती, सासू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात असणाऱ्या कलानगर परिसरातील सुर्वेनगर गल्ली नंबर दोनमध्ये केसरवाणी हा परिवार आपल्या कुटुंबासह गेल्या कित्येक वर्षांपासून राहण्यास आहे. सत्यम केसरवाणी यांचे गेल्या पाच वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. मुलगी लग्नापूर्वी अण्णारामगोंडा शाळेजवळ आपल्या आईवडिलांसोबत राहत होती. सत्यम व निकिताचा पाच वर्षांपूर्वी मोठ्या थाटामाटात विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर सत्यम व त्याचे आई-वडील निकिताकडे वारंवार पैशाची मागणी करत होते. निकिताच्या आई-वडिलांनी जावयाला पैसेही दिले होते, पण तरीसुद्धा निकिताला पती, सासू सासरे वारंवार मानसिक छळ करून मारहाण करत होते. ते सुद्धा ती सहन करत होती. निकिताला दोन वर्षाचा मुलगा आहे. तसेच ती आता सध्या पाच महिन्याची गरोदर आहे. याची फिकीर सासरे पती करत नव्हते. तसेच तिला मारहाण करत होते. कालसुद्धा आईवडिलांकडून पैसे आण अशी मागणी करून तिला मारहाण करण्यात आली व तिला खोलीत बंद केलं होतं. याचाच राग मनात धरून निकिता हिने राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. याची माहिती पतीला कळताच पतीने मृतदेह खाली काढून घेतला. याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पंचनामा करून पुढील कार्यासाठी नातेवाईकांना निकिताची बॉडी ताब्यात दिली. तसेच निकिताच्या आईवडिलांनी आमच्या मुलीने आत्महत्या केली नसून तिचा छळ करून तिला मारण्यात आले असा आरोप निकिताच्या आईवडिलांनी व तिचा भाऊ व मित्र परिवाराने केला. याची दखल घेत शिवाजीनगर पोलिसांनी सत्यम केसरवाणी व त्याचे वडील, भाऊ यांना सध्या चौकशीसाठी ताब्यात घेतले. अजूनही महाराष्ट्रामध्ये हुंड्याची संस्कृती बंद झाली नाही. अशा सासू सासरे पतीवर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या समाज माध्यमांमधून होऊ लागली आहे. जर त्यांच्यावर कठोर कारवाई नाही झाली तर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा समाजाने दिलाय. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली.